हाय एव्हरीवन, मी Sonali Bhagat माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, त्याचबरोबर गुरुवारच्या उद्यापनाचा शेवटचा दिवस. सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले मस्त, कारण आज केस धुवायचे होते आणि खूप सारी बाहेर थंडी होती, केसांमुळे अजूनच थंड वाटत होतं. त्यामुळे म्हटलं मस्त असा चहा बनवून घ्यावा.
आपल्याला जरी माहिती असलं ना चहा आपल्या शरीरासाठी चांगला नाही आहे, तरी आपण तो आवडीने घेत असतो, पण करणार काय, रोजची सवय झालेली असते. आणि इकडे अनन्याही उठली होती, ती म्हटली मम्मा आज माझी काही तब्येत बरोबर नाही आहे, पण करणार काय, स्कूलमध्ये स्पोर्ट डेची प्रॅक्टिस चालू होती आणि डान्सचीही प्रॅक्टिस चालू होती. पण तिला म्हटलं तुझ्या आवडीचं आज असं काहीतरी बनवून देते, जेणेकरून ती खुश झाली आणि इकडे डान्स करायला लागली, कारण तिला माहिती होतं आज दिवसभर एकही लेक्चर होणार नाही आहे आणि आज दिवसभर स्कूलमध्ये स्पोर्टचीच प्रॅक्टिस आणि डान्सची प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे तीही लगेच आनंदाने स्कूलमध्ये गेली आणि मी इकडे स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. त्यानंतर ती आली आणि म्हटली मम्मा माझ्यासाठी मस्त अशी कडक कॉफी बनव ना, कारण तिला कधी कधी मूड होतो कॉफी प्यायचा. म्हटली आज मी दूध घेणार नाही आहे, म्हणून तिच्यासाठी मस्त अशी कॉफी केली आणि ती आंघोळीला गेली. तोपर्यंत मीही तिचा टिफिन सगळा रेडी करून घेतला, तिची टिफिनची बॅग भरली आणि त्यानंतर जी माझी छोटी मोठी कामं होती ती करायला घेतली. ती गेल्यानंतर मी जो आपला मुख्य उंबरठा असतो, घराचं मुख्य दार असतं, त्याची पूजा करून घेतली. मस्त असं हळदीचं लेपन वगैरे करून घेतली, कारण या उंबरठ्याची पूजा आहे ना मी एरवी कधी नाही, पण गुरुवारची वगैरे किंवा घरात काही कार्यक्रम असेल तर तेव्हा करत असते आणि खरंच खूप पॉझिटिव्हिटी वाटते. आणि अशी काही पूजा वगैरे केली ना तर मन आपलं अगदी प्रसन्न होऊन जातं. त्यानंतर आंघोळ वगैरे काढून घेतली आणि घरातले देवांची पूजाही करून घेतली. घरात असे काही कार्यक्रम जर असले ना खरंच आपल्या घरात इतकी पॉझिटिव्हिटी असल्यासारखं वाटतं आणि दिवसभरही खूप आपलं मन प्रसन्न वाटतं. आणि काही असा कार्यक्रम असेल की आपणही तेवढ्या आवडीने सगळ्या काही गोष्टी करत असतो. त्यानंतर पूजा मांडायची होती म्हणून पटकन खाली फरशी वगैरे पुसून त्यावर चौरंग आणि ब्लाऊज वगैरे अंथरून घेतलं.
आरती वगैरे करून घेतली. मस्त अशी आरती वगैरे करून झाली. त्यानंतर देवीला आरती दिली, घरातल्या देवांनाही आरती दिली आणि हळदी कुंकवासाठी मी सुवासिनींना बोलवलं होतं. तर 9 किंवा 7, 11 कोणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने सुवासिनी हळदी कुंकवासाठी बोलत असतं. तर मी 9 सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं. एक पुस्तकाची जी प्रत आहे ती आणि एक केळीचं फळ म्हणून त्यांना दिलं होतं. आणि सगळ्यांना उपवास होता, त्यामुळे मग चहाच बनवलेला, मस्त असं त्यांना चहा दिला. कारण आपल्या घरून कोणी उपाशी जाऊ नये, अगदी थोडा का होईना काहीतरी एक प्रसाद म्हणून त्यांना द्यायला हवाच असतो. तर ते मी केलं आणि त्यानंतर सगळ्यांचा आशीर्वाद वगैरे घेतला, कारण ह्या सुवासिनी लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरात येतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे मी प्रत्येकीच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. संध्याकाळी मस्त असं देवीला नैवेद्याचं ताट केलं आणि नैवेद्य दाखवला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.